ऍक्सिडेंट हो गया था भाई इधर वीडियो के चक्कर में.
लाल परी आली गाईस, लाल परी.
आमच्या शिवाजी दादांच्या मस्ती आहे जरा. हा पडला होता आता. कशी आमचे ट्रेकर असली मस्ती जरा त्यांच्या डुंगणाला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी ट्रेकिंगसाठी चाललो आहे घनगड किल्ल्यावरती, जो पुण्यापासून जवळपास 80 किलोमीटरवरती आहे आणि घनगड किल्ल्याच्या बाजूलाच तैलबैला किल्ला पण आहे. तर तो घनगडपासून जवळपास 9 किलोमीटरवरती आहे. तर दोन्ही किल्ले आम्ही सोबतच करणार आहे. आत्ता सकाळचे 4 वाजलेत, आवरून 4:30 वाजेपर्यंत निघायचे आणि जवळपास 2 तास लागतील पोचायला. तर पटकन आवरून निघतो. चला आता भेटूया गडाच्या पायथ्याशी.
काय मग शिवाजी दादा, कसं वाटतंय? काल पगार झाला आणि आज आपण चाललोय लगेच ट्रेकला, गड भ्रमंती करायला चाललोय लगेच. काल पगार झालाय आणि आज उडवतोय लगेच.
सुख सुख.
तर मित्रांनो चला, घनगड किल्ल्यावरती चाललोय आम्ही. आता ताम्हिणी घाटात आहे. आता तुम्हाला पुढे जाऊन ताम्हिणी घाट दाखवतो आमचा.
मला आमचे दोन सहकारी मित्र पण दाखवतो
रात्री 5:30 वाजले, 5:30 वाजले, 5:30.
2 मिनिटं.
आमचा सोबत आज शिवाजी आहे, त्याचे मित्र आहे, जरा दिसतंय का? ऍक्सिडेंट हो गया था भाई इधर वीडियो के चक्कर में.
गाडी दिसत नाही.
व्हिडिओच्या नादात झाला होता, आता पडलो होतो. नंतर दाखवतो, नंतर, आता नाही.
Cancel cut.
घनगड किल्ल्यावर पोहोचलोय. आता वरती चढायला ट्रेक चालू करतो. हा इकडं तैलबैल आहे, दिसतोय का तुम्हाला? झूम करून दाखवतो जरा. तैलबैल किल्ला आता घनगडच्या पायथ्याला आहे. ट्रेकिंगला चालू करतो.
ते दाखवलं की घनगडचं निशाण.
काय रे, परत येतो आम्ही उलट. मागे दिसते का किल्ले घनगड? चला ट्रेकला चालू केलंय. किती वाजले रे? 7:30, 7:30 वाजता. किती वेळ लागेल वरती जायला? लगेच पोहोचू. 40 मिनिटं. 40 मिनिटाचा Trekking, 40 मिनिटं आपल्यासाठी खूप कमी.
आणि त्याला माहिती 40 मिनिटं लिहिलंय. रेग्युलर ट्रेकर असेल तर.
हा, आपण लय रेग्युलर ट्रेकर आहे, सारखंच येतो आपण ट्रेकला. कायच
पुढे गेलो.
पक्ष्यांचे आवाज लय भारी वाटते. येतोय का आवाज तुम्हाला? चला वरती जाऊया. नक्की या, फक्त नीट या, रस्ता जरा गडबडीत आहे. येता येता गाडीने आला तर 14 किलोमीटर तुमची वाट लागेल नक्कीच. पहिल्यांदा ब्लॉग नाही बनवते तुम्ही, माझ्या चॅनलवर पहिला ब्लॉग बघितला असेल. ढाक बाई तर कसं ढाक बाई. हा ना, केवढी वाटली होती तिकडं.
बघून पळून गेला असेल ना. आला आला हो. चाललंय. नकाशा बघू जरा आपण.
आपण
तिथं आहे का आपण आता? हा, तिथे लिहून वाचलेलं म्हणून तिथं. हा, तिथे आहे आपण आता.
हा, म्हणूनच बघितलं ना मग. भरपूर
इथे आहे आपण आता.
हा, तिथं जायचंय फार ते बघ.
आमच्या साहिल भाऊंची फाटून हातात आली. घाबरत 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 येत आहेत हळूहळू वरती. पहिलं तर यायलाच नव्हते मागत, वरनं दगडी मारली तेव्हा खाली वरती येते. आला दरवाजा पण आलाय गाईस, बघू शकता दरवाजा कोसळलेल्या अवस्थेत आहे तरी पण ठीक आहे. आता काय आमचे गड पाडतायत लोक अजून काय. फायनली वरती पोहोचलोय. इथं काहीतरी जरा एकदम खतरनाक दिसते.
उलट फिरा आता. थांब, जाऊ.
जातो आम्ही खाली.
इकडे
भाऊ, एवढीच पायरी आहे.
एवढी कशी?
शिवाजीला पाठवतो.
वास येतोय. वटवाघळे
वटवागळ आहे ना, मग तेच बोललं, ते पाण्याची टाकी आहे. पण असली एवढ्या खोपच्यात कशी काय बनवली?
पाणी आहे. हे थांब ते.
काय व्ह्यू आहे.
आपण ते बरोबर बोलतो.
किल्ल्यावर वरती बघण्यासारखं असं काय नाही आहे जास्त वास्तू वगैरे. आपला भगवा आहे, भगवा बघा भगवा. आणि इथं जरा मागं पडलेले अवशेष दिसतात वाड्यांचे, बाकी जास्त काय नाही आहे. आणि इथं घनगडवरून तैलबैला किल्ला दिसतो, तो दाखवतो तुम्हाला. आता थोड्या वेळात तिकडे जायचं आहे, जवळच आहे, 9 किलोमीटर. तिकडे पण जातो आता. दिसतोय का माझ्या मागचा तैलबैला किल्ला? थोडा झूम करून दाखवतो. तो बघा मित्रांनो, तैलबैला किल्ला. तिथं आता आपण थोड्या वेळात जाणार आहे. आणि त्याच्यासोबत इथं खाली प्लस व्हॅली आहे. हा खूप फेमस कुत्रा आहे हा घनगडवरचा, असं आमच्या सिद्धेशनी सांगितले. हां, आता मारखिंडीत आलोय, त्या दगडावरती फोटो काढायचे म्हणून जरा कष्ट चाललेत बघा. किती जण आहेत. चावू नको, चावशील यार. बिस्किट आणले मी, देऊ का तुला?
वरती बघ, वरती हा कसा उभा कडा आहे सगळे जण आम्ही वर गेलो. अरे तर सिद्धे भुकेला आहे आमचा, तुझं काय? सिद्धाला विचार जरा.
तर उतरायला चालू केलंय, बघून झालंय, फिरून पण झालंय, वास्तू बघितल्या, सगळं बघितलंय. आता परत उतरूया आणि
तू वाटाडे काय तो? तो कुत्रा
तैलबैलला जायचंय.
इथेच आहे का तो?
कुठलं वाटायला कुत्रं?
हा यो फोटो नाही घेतले पाहिजे कुत्र्याची.
कुठलं कुत्रं? कुठलं कुत्रं?
तो आहे खाली. सगळेजण टाकतात नाही, पोस्ट करतात त्याचे सगळे. एकटाच असतो गडावर.
काय माहिती नाही काय त्याचं, काय घरचं आहे काय मला माहित असेल, नाही बघितलं मी.
तोच आहे का त्यांच्यासोबत आलाय काय माहिती.
आला असेल का नाही एवढं काय गावातलं व्यायामाला आला असेल सकाळ सकाळ.
कोण कुत्रा?
कारण मी त्याला सगळ्यांच्या पोस्ट बरोबर बघितलं रे त्याला, त्या कुत्र्यासोबत.
काय ते प्रत्येक किल्ले असतात ते, प्रत्येक डोंगरावर किल्ल्यावर असते तेवढं काय.
हा अरे तो फेमस आहे रे.
फेमस आहे. किती फॉलोअर्स आहे?
हा
किती फॉलोअर्स आहेत त्याला?
किती सबस्क्रायबर्स आहेत?
हा, म्हण लाईक करू, सबस्क्राईब करू.
लाईक करो, सबस्क्राईब करो, शेअर करो गाईज,
अरे बेल आयकॉन पर
बेल आयकॉन पर क्लिक करो, घंटी दबाओ.
हा, अजून
गडाच्या पायथ्याशी आलो आता आणि गड उतरून झालाय, 10 वाजलेत. आता तैलबैल किल्ल्यावरती जायचंय. अर्धा पाऊण तास लागेल, 8 का 9 किलोमीटर इथून घनगडवरतून. चला जाऊया आता तैलबैल किल्ल्यावरती. तैलबैल किल्ल्यावर आता पोचलोय. जवळजवळ पाऊण तास लागला यायला. तैलबैल किल्ल्याचा पण ट्रेक चालू केला आहे. लवकर वरती जातो, पुढचं जरा बघूया कसं काय आहे. पहिल्यांदाच आलो आहे, चला बघूया. चला मित्रांनो,
हा बघ पाय दुखायला.
पाय दुखायला लागले, चालू पण नाही केला हो तैलबैलचा आपण ट्रेक त्याच्या आधीच.
कोणाचं तुझी वाट बघत होतो, किती आला काय
काय नाही, आराम करायला बसले होते, माझी वाट बघत होता.
तू तर होणारच रे, पण तुला काय काळजी आम्ही तुझ्या बायकोची काळजी कोण घेणार बाबा?
हां,
काय त्याचं बघेल ना. मार रे.
संध्याकाळी म्हणतो शुक्रिया अदा करण्यासाठी, शुक्रिया अदा करण्यासाठी. ए बाबा, लय मारतात.
हा बघा घनगड, आता आपण तिथं होतो आणि आलो आता तैलबैलवरती. वरती मंदिर आहे एक, मंदिरात जाऊन दर्शन घेऊ.
महादेवाचं मंदिर वाटते, त्रिशूळ वगैरे ठेवलं आहे. इथं तुम्ही मला सांगा हे नक्की काय आहे, तुम्हाला काय वाटते काय आहे?
दिसतंय का सोम्या? सर खिडकीचा उजेड पडू दे. काय वाटतं? दिसतंय का असं?
मंदिराच्या आतमध्ये पाण्याचं तळं,
काय दुसरी
दुसरी खाली. खाली आहे होय.
अरे लय मस्त पाणी आहे.
शुद्ध बिस्लेरीच्या पाण्याला लाजवेल असं पाणी.
प्रत्येक वेळेस तेच बरोबर. मस्त खार पाणी आहे फ्रीजपेक्षा बी. पाणी भरताना बुडबुड येऊन द्यायचे असतात, कळलं का? वरच्यावर भरायचं नाही. पुढे गेला ना मला न सांगता.
शंख वाजवण्याचा प्रयत्न करताना शिवाजी का वाजवतो का बघ नाहीये.
वाजा नाही.
नीट वाजव जरा मन लावून. आपल्या समोर जो दिसतोय तैलबैल किल्ल्यावरनं हा सुधागड, याचे बुरुज दिसत आहेत, काही दरवाजे आहेत का बुरुज आहेत नक्की माहीत नाही आहे. दरवाजा किंवा बुरुज दोघींपैकी एक.
बुरुज असतो, गोल बुरुज असतो रे. दरवाजा दोन्ही तिकडे नरसूळ.
सुधागड हा कदाचित नडसूर आहे, नडसूर. असे दोन किल्ले तर दिसलेत.
कसलं देतो. बरं चल आतमध्ये.
तैलबैल किल्ला वरती जायची वाट तर नाही सापडली आम्हाला काय. मंदिरात जाऊन दर्शन करून आलो फक्त. वरती जाणं जरा अवघडच आहे. चला आता परतीची वाट पकडतोय, खाली जातोय, कारण वरती तर काय जाता येत नाही आहे. जाण्याचा काही रस्ता पण नाही सापडला आम्हाला. फक्त मंदिरात दर्शन केलं आणि आता परत खाली उतरतो. चला भेटूया आता खाली डायरेक्ट. तैलबैल किल्ला उतरून खाली आलो आहे. आता वाजलेत 12 आणि सकाळी 7:30ला आम्ही घनगड चालू केला होता आणि घनगड आणि तैलबैल किल्ला 12 वाजेपर्यंत झाला आमच्या. 7:30 ते 12 किती तास होतात? 5 ते 6 तास, 6 6.5 6 तास, 6 तासात दोन्ही किल्ले झालेत. आणि दोन्ही किल्ले करून आता जरा दमलो आहे, थोडा वेळ विश्रांती घेतो आणि हा व्लॉग इथेच संपवतो. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.